तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की काही दिव्यांग असे आहेत ज्यांना 1500 रुपये आलेले व काही दिव्यांग असे आहेत ज्यांना 2500 रुपये आले. ते 2500 रुपये का आले आणि 1500 रुपये का आले हे तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे. तर 1500 अशा प्रकारे आले की ज्यांचं संजय गांधी निराधार योजनेमध्ये दिव्यांग म्हणून नोंद नाही अशा व्यक्तींना 1500 रुपये आले आणि ज्यांना संजय गांधी निराधार योजनेमध्ये दिव्यांग म्हणून नोंद आहे अशा व्यक्तींना 2500 रुपये आले. तर तुम्हाला ज्यांना पण ज्या दिव्यांगांना 1500 रुपये आले अशा दिव्यांगांनी काय करायचं, तर सर्वात पहिले आपल्या जवळच्या तहसीलमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर संजय गांधी निराधार ऑफिसमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म दिला जाणार, तो फॉर्म राहणार आहे की तुम्ही दिव्यांग आहे की नाही आहे. तर तुम्हाला फॉर्म तो फिलअप करायचा आहे. तुम्हाला सोबत तुमचे डॉक्युमेंट्स पण न्यायचे आहे, जसे की तुमचा आधार कार्ड असेल, UDID card असेल, disability certificate असेल व बँक पासबुक म्हणजे ज्या बँकेमध्ये तुमचा पेन्शन जमा होत आहे असे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. तर हे डॉक्युमेंट घेऊन सर्व तुम्ही तहसीलमध्ये जा. तहसीलमध्ये तुम्हाला एक फॉर्म दिला जाईल, तो फॉर्म फिलअप करा. नंतर त्याच्यानंतर फॉर्म फिलअप झाल्यानंतर तिथून 8 ते 15 दिवसामध्ये तुमच्या जे उरलेले राहिलेले पैसे आहे 1000 रुपये ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर सर्वात पहिले तुम्ही तहसीलमध्ये जाऊन हे काम करा. तुमच्या जवळची तहसील जे पण असेल त्या तहसीलमध्ये जाऊन हे काम करा. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्की कमेंट करून विचारा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्या दिव्यांग मित्रांना 1500 रुपये आले अशा दिव्यांग मित्रांना हा व्हिडिओ गेलाच पाहिजे, पोहोचलाच पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.